लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी आज पहाटे निधन झालेलं आहे. पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी Mumbai च्या हिंदुजा रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालावली आहे. दरम्यान दोनच दिवसापूर्वी म्हणजेच एकवीस फेब्रुवारी रोजी मनोहर जोशींना अस्वस्थ वाटू लागल्यानं हिंदुजा रुग्णालयात त्यांना भरती करण्यात आलेलं होतं. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं निदान झाल्यानं त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र या उपचारादरम्यान त्यांनी आज पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी अखेरचा श्वास घेतला आहे. दरम्यान मनोहर जोशी यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी माटुंगा पश्चिमेला रुपारेल कॉलेजजवळील त्यांच्या निवासस्थानी सकाळी अकरा ते दोन या वेळेत ठेवण्यात येणार आहे. दुपारी दोन नंतर अंत्ययात्रा ही सुरू होईल. दादर स्मशानभूमीत मनोहर जोशींच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.